नमस्कार, Merak Eventsच्या वतीनं मी स्मिता गवाणकर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. बंध आत्मसन्मानाचे रंग कर्तृत्वाचे या मालिकेमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. नवरात्रीच्या आजच्या देवीचं रूप म्हणजे महागौरी. गौर म्हणजे गोरा, सफेद, धवल आणि शुद्धतेचं प्रतीक असलेली ही महागौरी. शुद्धता ही निरागसतेमधून जन्म घेते असं म्हणतात आणि महागौरी म्हणजे शुद्धता आणि निरागसतेचं अनोखं असं मिलन किंवा मिलाप असं म्हणतात. आजची महागौरी अशीच आहे जी कलेच्या स्थानी अत्यंत महत्त्वाच्या जागेवर आहे आणि ती अनेक विद्यार्थीही घडवत आहे. अशा या महागौरीला आज आपण भेटणार आहोत. या आहेत पद्माताई सुरेश वाडकर. त्यांचं स्वागत करूया. पद्माताई नमस्कार.
नमस्कार स्मिताजी.
Merak Eventsच्या वतीनं तुमचं मनापासून स्वागत करते.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे.
पद्माताई, आज अनेक शिष्योत्तम तुम्ही घडवत आहात, पण तुम्ही कधीतरी या शिष्य या भूमिकेमध्ये होतात, तर हे बालपण तुमचं कसं होतं? या बालपणामध्ये तुमच्याला संगीतामधला सा कधी भेटला?
अ, स्मिताजी, मी लहान असताना अ, मला बिलकुल गाण्याची आवड नव्हती. जे काय मी गाणं शिकायची सुरुवात जे मी केली ती मेनली माझ्या आईसाठी. अ, वयाच्या सातव्या वर्षी मला अ, कर्नाटक संगीत अ, शिकवायला त्यांनी एका ठिकाणी पाठवलं, पण मला तिथे नाही आवडायचं. थोडक्यात म्हणजे मी वयाच्या दहाव्या वर्ष वर्षापर्यंत मी खूप टीचर्स चेंज केले, म्हणजे दोन तीन ठिकाणी गेली.
हम्म.
नंतर कोणीतरी त्यांना सांगितलं की असं असं आचार्य जियालाल वसंतजी म्हणून आहेत बँड्राला आणि ते खूप लहान मुलांना शिकवतात, खूप छान शिकवतात. मग आम्ही तिथे त्यांच्याकडे पोचलो. तेव्हा काहीही माहिती नव्हती की असं सुरेशजी, सुरेश वाडकरजी तिथे राहतात किंवा ते त्यांचे शिष्य आहेत. पण तसं करत करत मी गुरुजींकडे आले.
हम्म, हम्म, हम्म. वा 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 वा. फार पूर्वीपासून गुरुकुल परंपरा ही आपल्या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचं एक ऐश्वर आहे, एक संपत्ती आहे, जे तुम्ही आता या माध्यमातून राबवत आहात.
हं. हं. जी.
तर किती सोपं आहे गुरुकुल परंपरा आता राबवणं? कारण वेगवेगळ्या दिशा विद्यार्थ्यांना खुणावत आहेत आणि सांगता येत नाही की मी अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये पूर्ण व्यावसायिक गायक म्हणून पाय रोवू शकतो.
जी. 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 गुरुकुल पद्धत आत्तासाठी कितपत म्हणजे सोपं आहे ते हे सांगणं फार कठीण आहे. मला वाटतंय खूपच मुश्किल आहे.
हम्म.
आमच्या काळी तेवढे चॉईसेस नव्हते, तेवढे म्हणजे आम्हाला फोकस करायला आमच्यासमोर गोल्स जे आहेत ते कमी होते आजच्या हिशोबाने.
हम्म. हम्म.
आज आता खूप डिस डिस्ट्रॅक्शन्स आहेत आणि संगीतामध्ये सुद्धा एका समजा खूप खूप सिंगर्स आहेत, भरपूर टॅलेंट आहे आता भारतात, पण म्युझिक फॉलो करायला, परस्यू करायला जेव्हा एक मुलगा एक मूल जेव्हा ठरवतो तेव्हा हे नाही कर करता येत त्याला की अगदी सगळं सोडून गुरुकुलमध्ये राहून संगीत शिकता येईल, हे हे मुश्किल आहे खूप.
हम्म.
त्यांना इवन ह्या फील्डमध्ये पण त्यांना खूप ठिकाणी लोकांना भेटायला लागतो, खूप ठिकाणी ठिकाणी जाऊन कॉम्पिटिशन्समध्ये भाग घ्यायला लागतो त्यांना. आणि हे गुरुकुल सिस्टममध्ये खूप कठीण पडतं ते त्यांना घरी आमच्या ठेव ठेवून आईवडिलांकडून आम्ही म्हणजे त्यांना ही आम्ही सहानुभूती देतो की तुमच्या मुलांकडे आम्ही लक्ष देऊ, त्यांना बाहेर इकडे तिकडे नाही पाठवणार.
हं.
आणि त्यांची जिम्मेदारी घेताना त्यांना बाहेर कॉम्पिटिशनसाठी किंवा प्रोग्रॅमसाठी किंवा खूपदा या क्षेत्रात म्युझिक डायरेक्टर्सबरोबर किंवा तुमच्या ग्रुप्सबरोबर तुम्हाला वावरायला लागतो टू मेक प्रोग्रेस.
हं. हं.
आणि हे सगळं गुरुकुलमध्ये राहून फार कठीण होतं.
हं.
तर त्या दृष्टीने तुम्ही जे विचारताय ते आजच्या काळात गुरुकुल पद्धतीने शिकणं मला वाटतं खूप अवघड आहे, खूपच अवघड आहे.
अवघड. हं.
काही मुलांनाच ते भाग्य, हां, ते शक्य आहे आणि ते भाग्य पण मिळतं.
शक्य आहे ते. हं. हं, हं, हं.
हं.
तरीसुद्धा तुमचा प्रयत्न शंभर टक्के यशस्वी होतोय. जी मुलं गुरुकुल पद्धतीने शिकतायत ती आज खूप नावारूपाला आलेली आहेत, त्यामुळे हे सगळं श्रेय तुमचंच आहे.
जी. हो, हो.
आत्ता आपल्या डिस्ट्रॅक्शनचा विषय निघाला. अनेक स्पर्धा या मुलांना इतक्या खुणावत असतात.
हं. हं.
कुठली वेळ नक्की अ, स्पर्धा अ, स्पर्धेमध्ये येण्याची आणि त्याहीपेक्षा वेगवेगळ्या पद्धतीने त्या मुलांना जे हॅमर केलं जातं ते किती योग्य आहे?
हं. हं.
कारण तुम्ही अनेक स्पर्धांच्या जज म्हणून पण जात असता.
हं, हं.
तुम्हाला हे आवडतं का?
ॲक्चुअली ह्याचं एकदम क्लिअर असं उत्तर देता येत नाही स्मिताजी, कारण भारतात खूप खूप टॅलेंट आहे सध्या आणि ते टॅलेंट ना अगदी छोट्या छोट्या शहरात आहे.
हं.
म्हणजे ते two tier city, third T three tier सिटीमधून पण लोकं येतात आणि त्यांच्यासाठी जो कॉम्पिटिशन असतो ना तोच एक आउटलेट असतो.
हं.
म्हणजे तीच एक चान्स असते त्यांना की त्यांना जगाला त्यांचं टॅलेंट दाखवायला म्हणून.
हं. बरोबर.
तर कॉम्पिटिशनचं महत्त्व काही लोकांसाठी आहे भरपूर.
हं.
आणि आता तुम्ही मला विचारा, मी माझ्या मुलींना आतापर्यंत कधी स्पर्धांमध्ये म्हणजे टी व्ही शोजमध्ये खास, म्हणजे शाळेत वगैरे स्पर्धात मी त्यांना नेहमी सांगते हिस्सा घेतला पाहिजे, कारण you should know की what it is like, म्हणजे जिंकणं हरणं किंवा कॉम्पिटेटिव्ह वातावरणात वावरणं हे कसं असतं ते शिकायलाच हवं.
स्पर्धांमध्ये नाही घेतलं. हं. हं.
पण टी व्ही शोजचा वातावरण वेगळा असतो आणि चुकीचा आणि चांगलं वाईटचा प्रश्न नाही आहे, पण तिथे जे लोकं येतात ना त्यांच्यात उनमें भूक बहुत होती है, म्हणजे त्यांच्यात खूप धाडस असतं आणि ते what what they आणि ते खूपशा अनेक कॉम्पिटिटर्स जे आहेत ना ते खूप गरिबीमधनं पण येतात ते.
हं. हं. हो, हो, हो.
तर उनमें जो जुनून होता है वो शायद ही हमारे बच्चों में होगा आणि त्याची टक्कर घेणं हे काय सोपं नाही आहे ॲक्च्युली, है ना.
खरंय, खरंय.
तर मला असं वाटतं एव्हरीवन should accept की तुम्ही तुमचं तुमचं वातावरण काय आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही निर्णय घेतला पाहिजे की तुम्हाला कोणत्या एक्सपोजर एक्सपोजरची गरज आहे, है ना?
वा वा वा.
आणि मग त्याप्रमाणे तुम्ही भाग घ्या की ज्यांना ज्यांना जे करायला हवं पुढे जायला त्यांनी त्यांनी ते करायला पाहिजे असं मला वाटतं. ह्याच्यात काय चांगलं वाईट काही नाही आहे आणि नथिंग is wrong.
तर तुम्ही ज्या शिष्य होत्या आणि आता तुम्ही ज्या घडवत आहात त्या शिष्य यांच्यामध्ये काय फरक आहे आणि तुम्ही तुम्हाला जे भेटलेले गुरु आहे आणि तुम्ही गुरु म्हणून जी भूमिका आहे ह्या आता त्याच्यामध्ये इतकं अंतर पडलेलं आहे पिढीचं, तर पहिलं तुम्ही तुम्ही स्वतः असलेले शिष्य आणि तुम्ही घडवत असलेल्या शिष्य यांच्यामध्ये काय काय फरक पडला आहे, किती अवघड जाते सगळं?
हं. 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 मला वाट स्मिताजी, मला वाटतं भावना तीच आहे.
हं.
म्हणजे जी स्टुडंट्सचं गुरूंतर्फे जी भावना आहे ना, त्याच्यात काहीही बदल नाही आहे.
हं.
नुसतं दाखवण्याचा जो अंदाज आहे किंवा त्यांचा बिहेवियर आजच्या काळातलं आणि आधीचं
सारखाच आहे,
भावना सारखी आहेत, पण जो दाखवायचा अंदाज आहे त्यांना किंवा जित जितकी उपलब्धी त्यांना आहे ते दाखवायची, ते जरा चेंज झालं आहे आता.
भावना सारखी. हं.
आम्ही जर त्याच्यामुळे आमचं सुरेजींचा आणि माझा खूप अधूनमधून वाद होतो. सुरेजींना अजूनही काही काही गोष्टींबद्दल ते स्ट्रिक्ट आहेत, डिसिप्लिन्ड आहेत की नाही असं नाही केलं पाहिजे स्टुडंटनी किंवा तसं नाही केलं पाहिजे. आणि मी थोडं असं म्हणतो ना आपण इंग्लिशमध्ये डेव्हिल्स ॲडव्होकेट, म्हणजे मी थोडंसं त्यांच्यातर्फे बोलत असते की नाही तसं असं नाही आपल्याला विचार करायला पाहिजे, त्यांना पण थोडंसं एक्सपोजर पाहिजे ना, त्यांना कसं कळणार की नाही क किसली जाते हे सब कॉम्पिटिशन पे.
हं.
मुलांना खूप आहे भावना आणि ते आम्हाला खूप दाखवत असतात. आत्ताही मुलं अगदी चिटकून असतात, सारखे मेसेजेस असतात. आता मेसेजेसचा जमाना आला ना, मुलांना सगळ्या गोष्टी विचारावंसं वाटतं आमच्याबरोबर की आई अशी बोलते आमची, किंवा मला हा राग आवडतो, किंवा मला असली गाणी आवडतात पण मला असं सांगतात गायला.
हं.
तर खूप डिसिशन्स, पर्सनल डिसिशन्स का असू दे, त्यांच्या म्युझिकल डिसिशन्स का असू दे, ते आम्हाला विचारतात, आमच्यावर खूप डिपेंडंट असतात इमोशनलीसुद्धा.
वा.
पण आधीसारखं इतकं टाईम नाही स्पेंड करता येतं कारण त्यांना खूप परिस्थिती अशी आहे.
हं. खरं आहे. परिस्थिती आता खूप बदललेली आहे.
हां हां जी
बरोबर. पद्मा, ते मला सांगा की आपल्या भारतामध्येच इतक्या गाण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
जी
लोकसंगीत आहे, भारूड आहे, त्याच्यानंतर अजून तुम्ही थोडं उत्तरेकडे गेलात, दक्षिणेकडे गेलात तरी ते वेगळं वेगळं आहे.
जी.
हे सगळं आत्मसात करण्यासाठी शास्त्रीय संगीतच शिकणं महत्त्वाचं आहे का?
शास्त्रीय संगीत शिक शिकल्याने ना तुम्हाला सगळंच काही गाता येतं असं मला वाटतं की ते अनलिमिटेड गायला शिकवतात.
हं.
आम्ही शास्त्रीय संगीतमध्ये जे वळण लावतो, आम्ही आम्ही असं नाही शिकवत की तुम्हाला दुसरं काही गाताना अडचण येईल. आणि स्पेशली आमच्याकडे आजीवासनमध्ये आम्ही नेहमी सांगतो की डिक्शन किंवा इमोशन ह्या सगळ्या गोष्टी शास्त्रीय संगीतमध्ये सुद्धा आहेत आणि शिकवले जातात आणि आमच्या सगळ्या टीचर्स शिकवतात.
हं.
तर कोणत्याही पद्धतीच्या संगीतासाठी म्हणजे परफॉर्म करायला शास्त्रीय संगीत शिकलेला जो माणूस असेल किंवा मुलगी असेल, मुलगा असेल, त्याला अजूनही सोपं वाटेल ते गायला आणि हे तुम्हाला इझी करून देतं सगळं, म्हणजे शिकलेल्या माणसासाठी ते अजून सोपं होतं.
बरोबर. पद्माताई, आजीवसनचा एवढा मोठा आता पसारा वाढलेला आहे आणि गुरुकुल परंपरा तुम्ही इथे चालवतात, बाकी पण अनेक विद्यार्थी येत आहात, तर हे सगळं सांभाळणं एक उत्तम गायिका, एक उत्तम शिष्य आणि एक उत्तम गुरु म्हणून तुम्हाला किती अवघड आहे, किती सोपं आहे, कसं तुम्ही हे सगळं सांभाळता?
जी. स्मिताजी, ॲक्च्युली मला सुरुवातीला जेव्हा मी इथे राहायची आणि मग माझं लग्न झालं सुरेशजींबरोबर आणि त्यानंतर खूप वर्ष मी एक आई म्हणून मुलीला सांभाळणं आणि क्लासेसचं जो आधी माझा माझ्यावर जेवढा भार होता ते सगळं कमी झालं होतं काही वर्ष आणि मी तेवढं काय करत नव्हती आणि मला जास्त काही इथली माहिती की दोन बिल्डिंग चालवायची, इतकं इतकी मोठी संस्था चाल चालवायची काय बिलकुलच मला नुसतं शिकवण्याचा अनुभव होता. बाकीच्या गोष्टी मला बिलकुल स्क्वेअर फूट काय असतो किंवा टॅक्स काय असतो आणि ह्या गोष्टी बिलकुल कळायचे नाही आणि खूप खूप कठीण काही वर्ष गेले माझ्यासाठी. पण मी फार ॲम्बिशियस होते, कारण मी जेव्हा खाली ऑफिसमध्ये बसायची कधी कधी तर मला काही लोक येऊन सांगायचे, मॅम इतनी दूर है, हम पवई में रहते हैं, या टाऊन साईडवरून पेडर रोडवरून लोक यायचे की आम्हाला कसं भेटेल शिकायला इथे, असं जेव्हा विचारायचे तर मला मनापासून वाटायचं की आम्ही त्यांच्यापर्यंत पोचायला हवं, कारण किती मुश्किल असतं लोकांना इथपर्यंत यायचं. म्हणून मी मनात मी ठरवलं की आपण ब्रांचेस वगैरे बनवू. पण तेव्हा आमच्याकडे बुक्स पण नव्हते, म्हणजे असं आमच्या शाळेच्या बुक्स किंवा आमचं करिक्युलम ह्या गोष्टीपासून आम्हाला म्हणजे मला अगदी ब्रेनस्टॉर्म करायला लागलं. आणि आमचं सिस्टम कसं होतं, या तुम्ही शिका, पैसे थोडे जेवढे देता, आमची फीज खूप कमी असायची इथे, कारण चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि दोनशे नव्वद अशी फीज आणि महिन्यातून आठ क्लासेस आणि आम्ही काय ॲडमिशनसाठी काय आम्ही काय जास्त त्रास किंवा आम्ही काय प्रयत्न किंवा ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे काय घालणं हे सगळं पद्धत नव्हतंच. पण त्याच्यानंतर जेव्हा ब्रांचेस आणि जिम्मेदारी वाढली की आपल्याला लोकांपर्यंत पोचायला मुंबई, ठाणे ह्या ठिकाणी खूप ब्रांचेस करायला हवेत आणि हा काय थोडक्यात नाही झालं, खूप वेळ लागला मला, कारण मी अगदी डिसिप्लिन तरीकेने, कारण आमच्या घरातल्या मोठ्यांना दीदी आहेत, आमच्या गुरुजींची मुलगी आहेत प्रेमवसंत, त्यांना सुरेशजींना पटवून समजवून की आत्ता आपण असं करू, आपण तसं करू, तसं करत करत बुक्स प्रिंट केले आमच्या करिक्युलमचे आणि तेव्हा आमच्या टीचर्सना नाही आवडलं खूप.
हम तो बोर्ड पे लिखते हैं आणि स्टुडंट्सना आम्ही लिहायला लावतो, ही बुक्स कशाला प्रिंट करतोय आम्ही? तर त्यांना सगळ्यांना समजून समजूत घालून की आपण ह्या सिस्टम, आपण असं बुक्स प्रिंट केलं, आपलं लि लिटरेचर असलं तर आपण लोकांपर्यंत ब्रांचेस वगैरे करून पोचू शकतो आणि it will be easier. तर हे करत करत मी माझं लक्ष स्टुडंट्स वाढवण्यापेक्षा मी असं लक्ष दिलं की आपण टीचर्स वाढवू. ह्या म्युझिकच्या क्षेत्रात लोकांना शिकवणं, टीचिंग ॲज अ प्रोफेशन, ह्या गोष्टीकडे त्यांचा, इतकी टॅलेंटेड पोरं येतात मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमधून, त्यांना सगळ्यांना प्रोफेशनल सिंगिंग म्हणजे ते प्लेबॅक सिंगिंगचं ची संधी मिळत नाही त्यांना आणि इतक्या कॉम्पिटिशन्समध्ये जातात, मग ते जिंकत नाही किंवा जिंकतात, त्यापुढे कोणी विचारत नाही त्यांना.
हं. हं. हं.
मग तेव्हा तो एक काळ असा होता, खूपच खूप सिंगर्स त्रासलेले होते, कारण त्यांना पी जी अकॉमोडेशनसाठी पैसे द्यायलासुद्धा नसायचं त्यांच्याकडे. तेव्हा मी हळूहळू त्यांना समजवलं की तुम्ही शिकवलात, म्युझिक जर जर शिकवलं तर खूप इज्जती इज्जतीचं काम आहे.
वाह!
एक साठ वर्षाचा माणूससुद्धा वीस वर्षाच्या टीचरच्या पाया पडतात, ते अगदी इज्जत करतात.
हं.
तर ह्या ह्याला तुम्ही काय कमी मानू नका, असं समजव समजवून समजवून हळूहळू झालं हे. पण आमचा जो आमचा जो आमची जी शाळा आहे आता बावीस एकवीस बावीस ब्रांचेस आहेत आमचे आणि ते सगळं चालवायला म्हणून आमच्याकडे खूप ऑफिसचा स्टाफ आहे आणि आधी ऑफिसची जागासुद्धा नव्हती आमच्याकडे.
हं.
त्यातून आम्ही आता हळूहळू बी एम सीकडून परमिशन घेऊन आम्ही क्लासरूम्स बांधले, ऑफिसेसला ऑफिसेसना वाढवलं. आता लोकं जेव्हा येतात ही शाळा वाटते म्युझिकची शाळा वाटते आता. आधी नुसतं लग्नाचं हॉल वाटायचा <laughs> आणि आता लोकांना वाटतं आतमध्ये आल्यानंतर की अजून कम्प्लिशन वर आहे, पण ऑफिसमध्ये आल्यावर वाटतं की इथे कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत.
हं, हं, हं.
हे कशासाठी लोकं विचारतात, ही एवढी माणसं कशासाठी बसतात? हे अशासाठी बसतात की वीस एकवीस ब्रांचेस चालवायचे आहेत आणि ऑनलाईन शिकवणं, आमचे सहाशे सातशे स्टुडंट्स ऑल ओव्हर the वर्ल्डवरून शिकतात ऑनलाईन.
वाह!
शाळेत आ आमच्या टीचर्स जाऊन शिकवतात. एक नाही नाही करूनसुद्धा आमचे पाचशे सहाशे मुलं शाळेत, वेगवेगळ्या शाळेत, उत्पल सांगवी आहे, पोदार स्कूल आहे, असल्या शाळेत जाऊन शिकवतात. तर थोडक्यात कसं आहे की इतकी म्हणजे हा प्रया हा जो प्रयास हो होता माझा की म्युझिक आपण लोकांपर्यंत पोचू, ह्याच्यात आमच्या म्युझिक फील्डमधल्या खूप मुलांना, टॅलेंटेड मुलांना, इतकी चांगली गाणारी आमचे टीचर्स आहेत. तुम्ही कधी ऐकलात तर तुम्हाला आश्चर्य होईल की एक एक ह्यातले प्लेबॅक सिंगिंग करण्याच्या लायकीचे पोरं आहेत, ते सगळे शिकवतात आणि पन्नास साठ हजारची कमाई त्यांना आठवड्यातून काही कमी म्हणजे दोन तीन तास दिवसा दिवसाचे शिकवायला लागतं त्यांना, पण ते खूप कम कमवतात.
मुलं आहे.
तर हे सगळं अ, करायला जितकं पण त्रास झालं असेल, ह्याच्यात आनंद खूप आहे आणि ह्याच्यात मनाला एक अ, खूप बरं वाटतं की आपण म्युझिक ना सिर्फ हम म्युझिक फैला रहे हैं, हम बहुत लोगों को अ, एक जॉब दे रहे हैं.
हं. हं.
त्यांना एक प्रोफेशन म्हणून. आता आज एक प्रोफेश एक टीचरला हे सांगण्यात काय कमी वाटायची गरज नाही की I am a professional singer. जो टीचिंग करतो, जो संगीत शिकवतो, तोही प्रोफेशनल सिंगरच असतो. आधी असं नाही सांगितलं जायचं, नुसतं स्टेजवर गाणारी किंवा प्लेबॅक सिंगिंग करणारे हे लोकं प्रोफेशनल सिंगर्स असायचे आणि it was considered की टीचिंग is for losers, म्हणजे जे हरलेले असतात, त्यां ज्यांचं काही झालं नाही ते लोकं शिकवतात. आता असं नाही आहे. तुम्ही बघा, आमच्याकडे वीस वीस बावीस वर्षाची पोरं शिकवतात आणि ते अत्यंत चांगली गातात.
हं.
ते त्यांचे शोज पण करतात, त्यांचे रेकॉर्डिंग्स पण करतात, ते म्युझिक प्रोड्यूस पण करतात आणि ते शिक शिकवतातही. तर हे सगळं करण्यात जितकं पण त्रास हो होत असेल तरी मला असं वाटतं की ह्याच्यात भरपूर आनंद आहे आणि भरपूर आशीर्वाद मिळतो आणि गुड विशेस मिळतात मला.
बरोबर. पद्माताई, असं म्हटलं जातं की देवी असते ना, तिला दहा हात असतात आणि ते रूप माझ्यासमोर आहे की विजन जे आहे ती तुमची इतकी मोठी आहे, त्यामुळे मला वाटतं एकावरनं वीस पंचवीस तुमच्याच ब्रँचेस झालेल्या आहेत आणि तुमच्या त्या दहा हातांमध्ये ती दोरी असल्यामुळे इतका मोठा पसारा आज आजीवासन आणि या गुरुकुलचा आहे.
जी. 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 मी माझं माझ्या गुरूंवर खूप माझं म्हणजे मी खूप मनापासून धन्यवाद करते त्यांची. मला खूप आनंद होतो की not just Anand, actually मला मला ही ब्लेसिंग वाटते की दीदी आणि सुरेशजींना असं वाटलं की आजीवासनला मी पुढे घेऊन जाऊ शकते आणि सुरेशजींना विश्वास आहे माझ्यावर. ही काय छोटी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी, मला असं वाटतं आहे. Merak Eventsचं खूप खूप धन्यवाद मला आज इथे बोलवल्याबद्दल आणि मला तुम्हा सर्वांशी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आणि व्यक्त करण्याबद्दल. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना आणि गात रहा, आनंदी रहा. नमस्कार.